मग सरांना म्हटलं, सर 4 दिवस सुट्टी पाहिजे. सर म्हटला घे. तर नाही तर शिव्या कशा घालतो माहिती का? मी फक्त पाटणा बैल न्यायचं काम करतो, त्याचं तास बीस मी बघित नाही.
परिस्थिती अशी आहे की आताच्या मुलींना असं शेतकरी मुलं नको आहेत. मग तुझं याच्यावर काय मत आहे?
मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा व DS vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा.
अरे दिव्यांग, आज शाळेत नाही गेलास?
नाही रे, 4 दिवस सुट्टी मागितली. त्याचं तिकडं इकडं भात लावतो आणि तिकडं शाला, इकडं मन नाही रे मग लागत शाळेत. मग सरांना म्हटलं, सर 4 दिवस सुट्टी पाहिजे. सर म्हटला घे. आता मग 4 दिवस उरले, 4 दिवस मजा करून घेतो. नंतर काय शाळेत जायला, शाळा काय रोजचीच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. मग काय काय करतोस तू इकडे येऊन दिव्यांग काम?
काय नाही, कोपरं करतो, भात लावतो, पुन्हा मग जोत धरतो आणि मग बैल घेऊन येतो, मग बैल धुतो, मग नंतर तिथून वाड्यात आणतो. वाड्यातनं मग काय डायरेक्ट घरी जाता पेंडा घालून.
तू कुठलं पाठचं जोत धरतोस?
हा.
मी येतो तुला जोत धराय बराबर.
येतं की.
काय येतं, देवदास पुढचं धरतो तू पाठचं.
हा.
मग काय येतं तुला? मला नाही वाटत तू या चिखलीच्या तासाला धरत असशील ना?
हा.
मग आता नाही धरलेस ना?
नाही.
आता कधी चिखलीच्या तासाला धरणार?
अरे नाही तर शिव्या कशा घालतो माहिती का? मी फक्त पाटणा बैल न्यायचं काम करतो, त्याचं तास बीस मी बघित नाही. नाही, पाणी असतं एवढं.
की तू मला वाटतं डुबत असतील त्याच्यात, नाही?
नाही नाही.
किती लागतं तुला पाणी?
एवढं.
म्हणून ही बारकी चड्डी घातलीस काय?
नाही.
हां, मग एवढीशी बारकी चड्डी कशा घातलीस?
काय नाही, जा धरणारा बारकी चड्डी लागते.
तर थोडं अजून तू बारका आहेस, मग तू बारका आहेस म्हणून तुला आता इथं मजा वाटते ना? नंतर मोठं झाल्यावर तू हे करशील काय तुझ्या पप्पांसारखं वगैरे?
हा, माझ्या आई वडील चालू ठेवले तरच मी चालू ठेवला आणि नंतर मग मी करेल, म्हणून आता मी बघून ठेवतो.
दिव्यांग, तू म्हणतोस की आता मी जरी मोठा झालो तरी मी माझी परंपरा चालू ठेवणार, मी माझे बैल सांभाळणार, शेती करणार. पण आताची सत्य परिस्थिती अशी आहे की आताच्या मुलींना असं शेतकरी मुलं नको आहेत. मग तुझं याच्यावर काय मत आहे?
काय नाही, माझी परंपरा मी चालू ठेवील आणि शेतकरी मुलगीच पाहिजे, कशी पण असू दे, पण मी शेतकरीच आहे.